Good morning. सकाळची सुरुवात झालेली गरम गरम चहाने. चहा नसेल तर माझी सकाळची सुरुवातच होणार नाही. तर आज रविवार पण आहे आणि उद्या नवरात्र पण चालू होते, घट बसवायची आहे. त्याच्यामुळे ही जी देवाची रूम आहे ही मला साफ करून घ्यायची होती, पण त्यात इतका पसारा होता. मुलीची एक्झाम संपलेली होती, त्याच्यामुळे ते पुस्तकं सर्व तिचे पडलेले होते. मोठी मुलगी पण आलेली होती, तिचेही काही कपडे होते. असं खूप सारा पसारा त्या घरात ठेवलेला होता. आणि हॉलमध्ये काही वस्तू नको असेल, कोणी आलं असेल तर ती वस्तू पटकन इकडे बेडरूममध्ये आणून ठेवल्या जाते, त्याच्यामुळे तो पसारा वाढतच जातो. तर आज मी तो सगळा आवरायला घेतलेला आहे. उद्या नवरात्री असल्यामुळे मला ते धूळ वगैरे झटकूनच घ्यायची होती, पूर्ण वॉल वगैरे साफ करून घ्यायच्या होत्या. तर मी हा बेडरूम पहिले साफ केला. बेडशीट मी आत्ताच टाकलेली होती, त्याच्यामुळे ती काही चेंज करत नाही आहे मी. आणि ही बेडशीट मी डीमार्टमधून घेतलेली, अगदी 150 रुपीजचीच मला भेटलेली, पण खूप छान आहे. तिची साईज पण व्यवस्थित बसलेली आहे. आणि हे पुस्तकं, खूप सारे पुस्तकं झालेले. आता मी ते काही व्यवस्थित वेगळे करून नाही ठेवत, पण थोडंसं आवरून घेते, म्हणजे ती नंतर तिच्याप्रमाणे तिच्या वह्या आणि टेक्स्टबुक सगळं वेगळं करून घेईल. त्याच्यानंतर ही सर्व धूळ मी साफ करून घेतली. याच्यावर तो सॉफ्टबोर्ड लावला आहे, त्याचा तर कधी उपयोग होत नाही, करत नाही ती. ॲक्च्युली या स्टडी टेबलवरती अभ्यासाला बसतच नाही, ती माझ्याजवळ येऊन बसत असते. फक्त वस्तू तिच्या ज्या असतात स्कूलच्या त्या ती इथे आणून ठेवते. त्याच्यात कचरा इतका होता, अनवॉन्टेड पेजेस तिथं खूप सारे होते. जे हवे होते ते मी ठेवले, जे प्रोजेक्ट तिचे होते ते मी व्यवस्थित ठेवून दिले, जे नको असलेले पेजेस होते ते मी फेकून दिले. असं करत करत खूप सारा पसारा घरात निघाला आहे. हे पेंटिंगही ती काही करून ठेवते, त्याही मी तिथे ठेवून दिल्या आहेत. आणि खूप सारे खूप रद्दी निघाली आहे. जे हे पसारा आवरला नाही तर एक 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 वस्तू इतकी जमत असते तिथे. खूप साऱ्या रद्दी नको असलेले पुस्तकंसुद्धा, वह्यासुद्धा आपण तिथे ठेवतो. मागच्या वर्षीच्या काही वह्या तिच्या तिथे होत्या, त्याही मी काढून टाकल्या. हे तिचे डॉल्स, हे सर्व मी धूळ वगैरे साफ करून घेतली. बघा, हा स्टडी टेबल घेतलेला आहे. तिथं जेवढी जागा असते तेवढा पसारा वाढत असतो. हे काही बुक्स आहे तिचे वाचण्यासाठी केलेल्या होत्या. हा मनी बँक आहे जो तिला दिवाळी सॉरी राखीच्या वेळेस मी घेतला होता तिला, माझ्या भाचींना. तर टाकते ती त्याच्यात, तिला कोणी पैसे दिले किंवा माझ्याकडून घेते दर महिन्याला 200 रुपये 500 रुपये ती त्याच्यात टाकते आणि टिक करत असते. तर माझं हे आवरून झालं आहे. आवरत असताना मला पिरियडिक टेबल सापडला. तो थोडा लक्षात ठेवायला अवघड असतो, मला वाटलं डोळ्यासमोर असेल तर तो तिच्या लक्षात राहील, त्याच्यामुळे मी तो सॉफ्टबोर्डवर लावलेला आहे, जेणेकरून ती येता जाता तो वाचेल. तर 11th 12thपर्यंत तो छान छान लक्षात राहील तिचा तो टेबल, त्याच्यामुळे तो मी इथे लावून दिलेला. बघू आता ती कितपत वाचते त्याच्यावर सर्व डिपेंड आहे. तर माझं हे सगळं पसाराभरचं आवरून झालेलं आहे. मी थोडंसं भिंती वगैरे पण साफ करून घेतलं आहे. बघा खाली किती पसारा जमला आहे त्याच्याने. आता मी भिंती साफ करून घेतलेल्या आहे आणि हे खालचं सर्व क्लीन करून झाडून वगैरे घेतलेलं आहे. मावशी येतील तर त्या पुसून घेतील.
नंतर मी खिडक्या मला साफ करायच्या होत्या. खिडकींनासुद्धा खूप सारी धूळ झालेली होती, ती मी झाडूने पुसून कापडाने वगैरे सर्व पुसून घेतलेले आहे, क्लीन करून घेतले. आता दिवाळीच्या वेळेस मला ते काही आवरायची गरज पडणार नाही. हे कर्टनही मला काढायचे आहे धुवायला, पण आज किती होतं त्याच्यावर डिपेंड आहे, कारण मला अजून देव धुवायचे आहेत, ते सर्व दिवे आहेत ते मला क्लीन करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व धूळ मी झटकून काढली, वरती वॉल वरपर्यंत मी सर्व पुसली, फॅन सर्व पुसून घेतले आहेत आणि सर्व कापडाने सुद्धा मी कपाटावर सॉरी दिवार सगळी भिंत पुसून घेतलेली आहे कापडाने. सर्व क्लीन झालेलं आहे, छान वाटतं. स्वच्छता असली की मन पण लागतं तिथे देवपूजा करायला वगैरे. हे सर्व करत असताना नेहमीप्रमाणे माझी हनुमान चालिसा चालू होती, टीव्हीवर लावलेली होती. त्यानंतर मी हे देवघर जे आहे ते पूर्ण काढून, देव पूर्ण काढून आणि तो देवघरसुद्धा पूर्ण काढून घेतला होता. सर्व देव काढून घेतले, ते मला धुवायचे आहेत. ते पण मी आज धुवून टाकणार. उद्या एकदा धुतले की ते 10 दिवस आपल्याला त्याला धुता येणार नाही, फक्त रोजची पूजा करता येईल. देव घट बसलेले असतात, त्याच्यामुळे ते उचलता येत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे आज मी ते सर्व क्लीन करून घेईल व्यवस्थित, सर्व देव स्वच्छ धुवून टाकेल आणि दिवे पण धुवेल. त्याच्यानंतर मी हा सर्व देवाराच काढून घेतला. तो देवाराच छान असा क्लीन करून घेतला, पाण्याने पुसून घेतला. खूप पसारा तिथं ठेवला जातो माझ्याकडून, ॲक्च्युली तसा नाही ठेवला गेला पाहिजे, पण देवाऱ्यावर पण बऱ्याच वस्तू माझ्याकडून ठेवल्या जातात. आता मी काळजी गेल्यापुढे तसं काही होणार नाही. तर मी हा एक लाईट पण लावलेला होता, देवघरात रात्री उजेड असावा म्हणून. हे सर्व काढून घेतलेलं आहे. हे आणि खालची जो बेस आहे त्याचा तो पण खूप चिकट झालेला होता, तेलाची बॉटल ठेवते तर तोही मी पुसून घेतला. नंतर हे दिवे मी धुण्यासाठी गरम पाणी केलेले, ते खूप चिकट झालेले होते, ते निघत नाही रेग्युलर घासणीने, तर मी गरम पाण्यात ते टाकले उकळायला. त्यात मी थोडा आपला खाण्याचा सोडा, अर्धा लिंबू आणि चिंच टाकून थोडं खूप वेळ उकळू दिलं त्याला. छान नंतर ते घासून घेतले, क्लीन केले. उकळल्यानंतरच त्याच्यात बऱ्यापैकी ते शाईन करायला लागले होते, त्याची सर्व घाण ही निघून गेलेली होती. अर्धा लिंबू पिळला आहे मी त्यात आणि थोडी चिंच टाकलेली आहे. त्यानंतर मी ते उकळू दिले थोडं 5 मिनटं पाण्यात, गरम पाण्यात उकळू दिले आणि त्यानंतर मी घासणीने थोडंसं त्याचा जो चिकटपणा होता तो काढला. हे असे रेग्युलर धुतल्या जात नाही, हे कधीतरी निमित्तानेच धुतल्या जातात. तर मी आता ते धुवून घेतले आणि थोडंसं पितांबरी पण मी त्याला लावलेली, त्याच्यात मी चांदीच्याही वस्तू थोड्या टाकलेल्या होत्या, म्हणजे कुंकवाचा करंडा होता माझा, तोही टाकला. बघा किती स्वच्छ झालेला आहे, आधी खूप तेलकट झालेला होता तो. मी असे जेवढे दिवे होते आणि करंडा होता ते मी धुवून घेतले. त्यानंतर देव धुवायचे होते, पण देव ही पितांबरीने धुवू नये असं आई नेहमी सांगत असते आणि गरम पाण्यात तर त्याला नाहीच उकळू शकत, कारण ज्यावेळेस आपण देव आणतो आपल्या घरात त्यावेळेस त्याच्यात प्राणप्रतिष्ठा करत असतो, त्याच्यात प्राण टाकत असतो, त्यामुळे त्याची काळजी आपण तशीच घेतली पाहिजे. म्हणून हळद आणि चिंचाच्या पाण्याने मी त्याला धुतलेले आहेत. तसे मी देव अधूनमधून साफ करतच असते, त्याच्यामुळे ते खूप असं काळे पडलेले नव्हते, तरी मी हे स्वच्छ करून घेतले. हळद आणि चिंचाच्या पाण्याने मी हे साफ करून घेतलेले, तेही खूप छान झाले. चमक आली होती त्याच्यावर. आणि मग त्यानंतर मी हे सर्व देव सर्वच धुवून घेतले. चांदीचे पण जे टाक केलेले असतात ते सुद्धा मी याच्यानेच धुतले. नंतर मी ती देवपूजा करून घेतली. बघा किती स्वच्छ दिसत आहेत. हो, हे चांदीचे टाक पण मी त्याच्याने, बघा देव किती छान झालेले आहेत, स्वच्छ धुवून झाले आहेत. आता मी देवपूजा करून घेते. माझंही सगळं आवरून झालेलं आहे घरातलं. आज सर्व पितृ अमावस्या आहे, तर मी सगळं देवपूजा वगैरे करून घेतली. देवपूजा केली, देव मांडले, ते सर्व धुतलेले. आणि नेहमीप्रमाणे माझ्या गोकर्णाला खूप फुलं आलेले होते, ते फुलं मी देवाला वाहिलेत. हे फुलं सध्या खूप येत आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक देवाला माझ्याजवळ फुलं असतात, ते सगळे फुलं मी वाहून घेतले. आणि आज सर्व पितृ अमावस्या असल्यामुळे भात आणि दह्याचा मला नैवेद्य दाखवायचा होता, तर मी तो भात पण लावून दिलेला होता एक साईडला शिजायला. देवपूजा होते तोपर्यंत तो भातही होऊन जाईल. बिना मिठाचा भात केलेला होता मी तो. तो मी अग्नी करून त्यात नाही टाकला, होम करून मी तो वरती गच्चीवर ठेवून येणार आहे भात आणि दह्याचं नैवेद्य. त्यानंतर होम करून आईने सांगितलं होतं तूप आणि गूळ जाळलेलंही खूप चांगलं असतं, मग मी तीही पूजा करून घेतली. आणि नेहमीप्रमाणे माझी रांगोळी पण झालेली आहे. मी ही नवरात्रासाठी लक्ष्मीचे पावलं काढलेले आहे. तुमचीही झालीच असणार आहे नवरात्रासाठीची तयारी. तर thank you for watching.